तप्पांची राजांनी राजांची नरकवास या म्हणीप्रमाणे हे आमचं राष्ट्र कितीतरी सुखा समाधानानं चाललं आहे. ज्याप्रमाणे गंगेचं निर्मळ पाणी शांत चालतं आहे त्याचप्रमाणे हे आमचं राष्ट्र चालू आहे. परंतु आमच्या वडिलांच्या हातच्या सोन्याचे विटा आमच्या पलंगाच्या खालती आहे. कदाचित एखाद्या वेळेस परका शत्रू आपल्यावर चाल करील, याबद्दल आम्हाला रात्रंदिवस चिंता वाटते आहे. चिंता बडी डाकनी काट काट के कलीजा खाए, चिंता बडी डाकनी काट काट के कलीजा खाए, हकीम बिचारा कहा करे तो कहासे दवा बतलाए. या करता या चिंतेला दवा दारू काही सुद्धा चालत नाही. आमच्या हाताखाली दोन नोकर आहेत, त्यांना या सोन्याच्या विटाबद्दल कल्पना द्यावी आणि रात्रंदिवस त्या सोन्याच्या विटावरती पारा त्यांचा ठेवावा. पण तो दरबारामध्ये गेलं पाहिजे. नोकर काय करतायत ते हे आपण जातीनच पाहिलं पाहिजे. जातोय तिकडे.
नमस्कार मंडळी, ड्युटीला उशीर झाला, गेलं पाहिजे दरबारात, पण जोडीला जोडीदार हा हवालदार कुठे गेला आणि काय नाही.
बराच वेळ झालेला आहे पण काही जोडीदाराचा तपास नाही. दरबारची व्यवस्था काय तर आहे बघितली पाहिजे आणि नंतर तो हजर आहे का गैर आहे गैरहजर आहे हे आपण चौकशी केली पाहिजे.
लाईट सनलाईट साबण
वांड वांडी वाटीत आमटीन डिशेस माय फजिती.
आयला ही काय भानगड आहे रे?
हे माझा पूर्वीचा शिलोट आहे.
असू दे, आपला दोघाची फाटाना फिट झाली या.
मूर्खा नोकरी करतो का हजामती करतो रे?
काय झालं?
नोकरी लागल्यापासून कधी वेळेला हजर राहिला का?
वेळेला हजर झालोय का?
हा,
आणि कधी महाराजांना आपली वेळेवर पगार दिली का?
काय झालं?
प्रत्येक आपल्या वरच्या हुद्द्याला पगार वाढ आहे, आपल्या दोघांच्या हुद्द्याला पगार वाढ आहे का?
बर नाही,
मग ह्याच्यामुळेच असा करत असतो मी.
असं आहे काय?
मग
अरे याला एखादा अर्ज लिहावा लागतो, तो अर्ज महाराजाकडे दिला पाहिजे.
हे?
महाराज आपला अर्ज वाचून बघत्याली आणि आपल्या पगारीबद्दल काहीतरी थोडासा विचार करत्याल.
हा, आता अर्ज बघा लिहायला म्हणलं तर मला कुठे लिहायला येते तेव्हा?
अरे तुझा अक्षर वळणदार आहे, त्याचा मजकूर सांगायचं काम माझं आहे.
हा मजकूर सांग.
हा, मी सांगल तसं तू लिहायचं.
बर चालते.
कागद आणजा.
बजाचा कागद आणू का?
ब अर्ज लिहायला भज्याचा कागद लागतो का?
म्हणलाय कागद.
अरे मूर्ख माणसा, कोरा कागद लागतो अर्जाला.
हा कोरा कागद वय हे आणलंय की रजिस्टर.
हा, फलटण पेन आणजा.
फलटण का बारामतीत घुसलंय?
अरे फाउटन पेन आण लिहायला,
हा फाउटन पेन म्हण का फलटण?
आणि मी सांगल तसंच लिहायचं.
चालतंय.
वड रे पुण्यापातूर वड असं.
कुठपर्यंत लगा तूच म्हणला की ओढ
अरे अर्ज लिहिताना रे कुठवर असते अर्जा पतोर.
म्हणजे अक्षर पुरतीच रेग ओढायची.
हा बस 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 बस, आणि लिह,
हा सांग काय आता काय लिहू?
मी सांगल तसं लिह.
आला का कवा सांगायचं का निसताच लिह.
बर लिह चल.
रेगवड म्हणतोय लिह म्हणतोय.
राजमणी राज सरी
राजमणी राजसरी
चौघ खांद करी,
हा काय झालं?
घे की चौघ खांद करी.
असल्यानं पगार वाढ होतोय काय बोंबललं?
काय झालं?
आता चौघ खांद करी कशाला?
प्रत्येक गाव गाडा चालवण्यासाठी प्रत्येक गावामध्ये काय नेमलेलं असतं?
चार पंच असते रे,
त्या गावातली जबाबदारी कोणावर असती?
त्या चार पंचावरच
मग त्या पंच लोकाला म्हणायचं चौघ खांद करी,
ही चौघ खांद करी.
पाचवा शिकाळी धरी.
आता या शिकारी दार्याचं काय काम आहे आता मधीच?
अरे चार पंच गावचे कोणाच्या मागे असतात? मुख्य व्यक्ती कोण गावची?
सरपंच.
मग त्या सरपंचाला म्हणायचा पाचवा शिकाळी धरी, सहावा बोंब्या मारी.
पाचवा शिकारी धरी, सहावा बॉम्बे मारे.
अरे म्हणजे गावचा कोतवाल,
होईल का? बरोबर आहे.
गावातल्या सांदी बोळातलं लपड उघड कुठनं होतं? मग त्या कोतवालाला म्हणायचं सहावा बोंब्या मारी.
कोतवाला प्रश्नच होतो. सहावा बोंबा मारे.
हा झाला माझा मजकूर.
हा झाला माझा मजकूर.
हा खाली घे.
हा कुणकड खाली?
अरे खाल्ल्या बाजूला घे.
हा मग तसं म्हण की.
हा मेहरबान महाराज सरकार यांच्या हुजरास कारणे विनंती करतो, सर्व खात्याला पगार वाढ आहे आणि आमच्या पोलीस खात्याला दोघांच्या पगार का वाढ नाही?
हा मेहरबान महाराज सरकार यांच्या हुजरास कारणी विनंती करतो, सर्व खात्याला पगार वाढ आहे आणि आम्हा दोघांच्या पोलीस खात्याला पगार का वाढ नाही?
आम्हाला जर पगार न वाढ झाल्यास आम्ही परराष्ट्रात जाऊ,
आम्हाला जर पगार न वाढ झाल्यास आम्ही परराष्ट्रात जाऊ,
तिथल्या राजाला सामील होऊन
तिथल्या राज्याला सामील होऊन.
तुम्हावर गोळीबार करू.
ओ शाने, गोळीबार करता का काय करता?
काय झालं? अरे दाटूक दाटूक मुटूक म्हणायचं रे,
बंदुक्या खाता नाहीतर बघला का काय वेगळंच होऊन बसायचं.
तुला काय घेणार मी असल्यावर.
तिथल्या राजाला सामील होऊन आम्ही तुमच्यावर गोळीबार करू.
हा अर्ज लेता वेळेस
हा अर्ज लिहिता वेळेस
थोरला नौकर नव्हता.
कुठं आहे घाला गेलता?
काय झालं आता?
आता थोरला नोकर नव्हता मग कुठे गेला का? तू सांगितलंय मला.
अरे हे अर्जात तो आरोपी ठरला तर वकील नको का कोर्टात केस आल्यावर?
होईल का मी जर अडकलो तर तू सोडवायला मला, म्हणजे तू वकील हो.
हा मी वकील होणार, मी वकील.
बघा लवकर मला लवकर बाहेर काढायचं बघ.
काळजी करू नको रे त्या गोष्टीची.
हा
खाली सही करण अर्ज माझ्याकडे दे आणि पेन तुझ्या आईच्या कपाटात नेऊन ठेव.
का
पेन चांगला दिसतोय जरा.
कपाटाच्या जेव्या म्हाताऱ्यानं कुठे टाकलेले काय कळना, उघड नाही कपाट.
हा अर्ज माझ्याकडे दे आणि चल ये लवकर ये.